नमस्कार सर्व पत्रकार बांधवांना आणि मैत्रिणींना राहुल काळे परिवारातर्फे हार्दिक स्वागत पत्रकार परिषद घ्यायचं कारण की आमचे मार्गदर्शक सोनदा सोडूनचे संजय राठोले एक त्यांना मी एक वडिलाची माझी पुण्यतिथे गेले बारा वर्ष करत आहे मी प्रत्येक वर्षी कार्यक्रम करताना सोलापूर जिल्ह्यातील नामांकित चाळीस मंदिराच्या पाठ्या पुरवत असतो ह्या विषयी एकदम पूर्ण झाला एक कार्यक्रम करतोय ही संकल्पना ह्या दोघांना मांडल्यानंतर की त्यांना म्हणलं मला एक काहीतरी समाजात देणं लागते किंवा समाजात जी लोक काम करते त्यांच्यासाठी मला एक सामाजिक गौरव पुरस्कार प्रदान करायचा आहे मग त्यांनी ही संकल्पना आवडली त्यांनी मार्गदर्शन केल्यामुळे मी आज सामाजिक गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस यावर्षी मी बार्शी शहरातील जे सामाजिक साम काम करते किंवा ज्यांचं सामाजिक कार्य शहरात चांगलं आहे त्यांच्यासाठी जाहीर केलेलं आहे शहरातील पत्रकार बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो आमचे मित्र राहुल काळे यांच्या वतीनं राहुल काळे यांच्या वतीनं वाशी सुभाष काळे यांच्या स्मरणार्थ काही पुरस्कार आपण या ठिकाणी देतो आहोत तारीख बाराला बारा तारखेला हा कार्यक्रम होणार आहे आणि राहुल काळे यांनी आजपर्यंत आपला व्यवसाय सांभाळत अतिशय प्रामाणिकपणे समाजाबद्दल एक कार्य तत्परता किंवा सद्भाव त्यांनी दाखवला आहे आणि त्याचाच एक परिचय म्हणून त्यांनी हा नवीन उपक्रम या वर्षापासून चालू केला आहे पॅलासवासी सुभाष गणपत काळे यांच्या स्मरणार्थ अतुलदैवत फार्म यांच्या वतीनं काही पुरस्कार आपण या ठिकाणी देतो आहे जसं की जाणीव फाउंडेशन आहे जे शिवराया प्रतिष्ठान आहे त्रिमूर्ती प्रतिष्ठान आहे मल फ्रेंड्स आर्यन क्रीडा व संशोधन संस्था आहे उद्योजक रवी राऊत आहेत सतीश देशपांडे आहेत इंडियन रेड क्रॉस सोसायटी आहे त्याचबरोबर अतिशय नामांकित असे लेखक पत्रकार आणि राज राज्यामध्ये ज्यांचं काम खास ज्यांचे पुस्तकं विद्यापीठाच्या आकाशक्रमात आहे असे सचिनची बायकोडे आहेत त्यांनाही पुरस्कार या ठिकाणी दिला जाणार आहे संत मनमत शिरोमणी सेवा मंडळ आहे मुली समाजसेवा संस्था आहे माधुरा देशमुख अशी बारा लोकांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे ही निवड करताना त्यांनी सर्वांगीण विचार केला आहे म्हणजे सर्व क्षेत्रातील मानेवर या ठिकाणी गेले आहेत जसे की ज्याबाबार खुले आणि जंत सूर्य जे सगळ्याचेच मार्गदर्शक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम बुधवारी बारा तारखेला नागने प्लॉट परांडा रोड या ठिकाणी होत आहे आणि या पुरस्काराच्या कार्यक्रमासाठी बार्शीचे पोलीस निरीक्षक बालेश कोकटे साहेब आहेत बार्शी तालुका पोटेशनचे निरीक्षक दिलीप भेरे साहेब आहेत सा एम जी बंधर एस एस बनसुरेसाहेब शिवाजी शिक्षण संस्थेचे अमिडवर आहेत माझे अधिकारी शिवदास नवले संतोजी सुरवेश आहेत आणि संत ज्याबा बारकुले या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपस्थितीमध्ये हो हा कार्यक्रम होता तर राहुल काळे परिवाराचे वतीने मी सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतो की बारा तारखेला अतिशय म्हणजे उत्साहात जोशात आणि सर्वांनी कार्यक्रमासाठी यावं अशी विनंती करतो नमस्कार कैलाशवासी सुभाष काळे यांच्या स्मरणात राहुल काळे यांनी जी संकल्पना मांडलेली आहे की समाजासाठी काय आपण दिलं जातो म्हणून समाजात काम करणाऱ्या व्यक्तींचा आणि संस्थांचा गौरव करायचा त्यानिमित्ताने ही पत्रपरीक्षा आयोजित केली होती सर्व पुरस्कार प्राप्त होईल त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर हा उपक्रम प्रतिवर्षी त्यांनी घ्यावा अशीही त्यांना मी विनंती करतो आणि आपण या ठिकाणी धन्यवाद